आपल्या सगळ्यांचं या पत्रकार परिषदेमध्ये मी मनपूर्वक स्वागत करतो आणि आज पत्रकार परिषद घेण्यामागचा उद्देश उद्या जो दिल्लीमध्ये एक कार्यक्रम होतोय जे एनयूमध्ये त्याची माहिती आपल्यामार्फत महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठी माणसांपर्यंत पोचावी यासाठी या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे आपल्या सगळ्यांनाच ज्ञात आहे की दोन महिन्यापूर्वी मी स्वतः दिल्लीला असताना जे एनयू मध्ये व्हिजिट केली होती आणि मध्ये व्हिजिट केल्यानंतर तिथल्या कुलगुरूंशी देखील मी चर्चा केली होती कुलगुरूंशी चर्चा केल्यानंतर एक लक्षात आलं की सोळा वर्षापूर्वी महाराष्ट्र शासनानं मराठी अध्यासन केंद्रासाठी दोन कोटी रुपये त्या ठिकाणी जमा केलेले होते आणि त्यांची अजून तीन कोटी रुपयाची मागणी होती आणि मराठी भाषेचा मंत्री म्हणून ते तीन कोटी रुपये देण्याचा आम्ही निर्णय त्याच क्षणी घेतला होता पण तो निर्णय घेत असताना आम्ही त्यांना विनंती केली होती की त्या मराठी अध्यासन केंद्राचं नाव हे कुसुमाग्रज मराठी अध्यासन केंद्र ठेवावं अशा पद्धतीची मागणी केली होती त्यांनी ती मान्य केली आणि दुसरी गोष्ट अशी होती की माननीय एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी दहा कोटी रुपये छत्रपती शिवाजी महाराजांच्या अध्यासन केंद्रासाठी वर्ग केले होते मला सांगताना आनंद होतोय की उद्या पाच वाजता जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटीमध्ये दिल्लीला कुसुमाग्रजांच्या नावानं मराठी अध्यासन केंद्र सुरू होतंय आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रावर अभ्यास करण्यासाठी त्यांच्या सगळ्या व्यक्तिमत्वावर अभ्यास करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचं अध्यासन केंद्र देखील जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटीमध्ये सुरू करण्याचा जो महाराष्ट्र शासनानं निर्णय घेतला होता त्याचा उद्घाटन सोहळा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब यांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी होतोय त्यातली सगळ्यात महत्वाची बाब आहे की आपल्या सगळ्यांना माझ्यापेक्षा जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटी काय आहे याची सगळ्यांना कल्पना आहे आणि दिल्लीच्या तक्त्यावर मराठी भाषेचं अध्यासन केंद्र सुरू करणं हे मराठी माणसाच्या दृष्टीनं अतिशय अभिमानाचं आहे आणि ते पाऊल महायुतीच्या सरकारनं देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली टाकलेलं आहे सांगण्याचा मतितार्थ एवढाच आहे की मराठी भाषेचं राजकारण करण्यापेक्षा मराठी भाषेला साता समुद्रापलीकडे जर नेता येणार असेल देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये मराठी पोचवायची असेल तर जे एन यू सारख्या युनिव्हर्सिटीमध्ये अध्यासन केंद्र होणं हे गरजेचं होतं आणि त्या अध्यासन केंद्राचं उद्या उद्घाटन दिल्लीमध्ये मोठ्या समारंभामध्ये होणार आहे याच्यामध्ये मी तिथल्या कुलगुरू पंडित जे आहेत त्यांना देखील मनापासून धन्यवाद देतो त्यांनी खरं तर या सगळ्या गोष्टीला मान्यता दिली जे मध्ये मला येण्याची संधी दिली आणि जे मध्ये जात असताना देखील मी माझा अनुभव सांगितला आहे की त्या युनिव्हर्सिटीमध्ये जात असताना पॉलिटिकल लीडरना किती स्वीकारता हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे पण आनंदाची बाब ही ठरली की तिथं गेल्यानंतर महाराष्ट्रातले अनेक मराठी प्राध्यापक मला जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटीमध्ये जे मध्ये बघायला मिळाले त्यांचं मराठी असलेलं प्रेम बघायला मिळालं आणि कुलगुरु जरी याचं उदाहरण मी म्हणून सांगतो कुलगुरु जरी परराज्यातल्या असल्या तरी देखील त्यांचं मराठीवरचं प्रेम हे त्यांना भेटल्यानंतर माझ्या लक्षात आलं आणि त्यांनी देखील या सगळ्या प्रोसेसमध्ये पुढाकार घेतला म्हणूनच उद्याचे हे दोन कार्यक्रम महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या निमित्तानं ऐतिहासिक ठरणार आहेत अजून एक तिथे मी निर्णय घेण्याचा प्रयत्न केला होता त्याच्यामध्ये देखील आम्हाला कदाचित उद्या परवा यश ये येईल मी अशी मागणी कुलगुरू मॅडमकडे केली होती जर जेयुनूमध्ये त्यांनी आम्हाला जमीन दिली तर त्या जेयुनमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा हा महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून आम्ही उभा करू शकू अशी विनंती केल्यानंतर त्याला देखील त्यांनी तत्वता मान्यता दिलेली होती त्याच्यामुळं उद्याचा कार्यक्रम हा महाराष्ट्राच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचा कार्यक्रम आहे मराठी भाषेवर अचानकपणाने राजकारण करणारे काही जे लोक आहेत त्यांना संदेश देणारा कार्यक्रम आहे की सरकार हे मराठीचं नाव घेऊन फक्त राजकारण करत नाही किंवा दुसऱ्याच्या मराठीच्या काढलेल्या मोर्चामध्ये सामील होत नाही तर ते पूर्वीपासून मराठीचा आदर करते मायबोलीचा आदर करते आणि म्हणूनच महायुतीच्या सरकारनं उद्याचा निर्णय घेऊन मराठी ही दिल्लीच्या तख्तावर आमची आरूढ झालेली आहे हे दाखवण्यासाठी अतिशय महत्वाचे हे दोन कार्यक्रम घेतलेत आणि त्याचं उद्घाटन या तिन्ही मान्यवरांच्या हस्ते होणार आहे नाही मुद्दा नाही नाही मी काय म्हटलं की पूर्वीपासून पूर्वी दिलेले सोळा वर्षापूर्वी दिलेले ते पैसे आहेत त्यावेळी जेयनएच्या कौन्सिलनं तशा पद्धतीचा पुढाकार घेतला नव्हता पण ज्यावेळी दोन महिन्यापूर्वी त्या कुलगुरू मॅडमना भेटलो त्यावेळी त्यांनी सांगितलं की मराठीसाठी मी काहीही करायला तयार आहे म्हणून त्यांनी त्यांची जी काही कौन्सिल असते त्याच्यामध्ये तो विषय आणला आमच्याकडे अजून तीन कोटी रुपयाची मागणी केली आणि ते तीन कोटी रुपये देखील देण्याचा निर्णय महायुतीच्या सरकारनं घेतला त्याच्यामुळे सोळा वर्ष याच्यामध्ये काँग्रेसचा कालावधी होता असं मला वाटतं त्या सोळा वर्षात का झालं नाही मला माहीत नाही पण या सरकारनं महायुतीच्या सरकारनं याच्यामध्ये पुढाकार घेऊन दोन्ही गोष्टी करायचा निर्णय घेतलेला ज्यावेळी मी दोन महिन्यापूर्वी त्यांना भेटलो त्यावेळी कुलगुरूंनी त्याला तत्वता मान्यता दिलेली होती पुन्हा एकदा आम्ही त्यांच्याकडे त्या पुतळ्यासाठी मागणी करू आणि मला खात्री आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा जेएनयू मध्ये बनवण्यासाठी आम्हाला नक्की ते जागा देतील आणि त्यांनी जर जागा दिली तर त्याला जेवढे पैसे लागतील तेवढे महाराष्ट्र सरकार द्यायला तयार आहे नाही अश्वारूढ पुतळ्याला जेवढी लागेल तेवढी हे माझ्यापेक्षा चांगलं तेच तिघ सांगू शकतात वक्तव्य करत असताना कुठच्याही घटकाबद्दल वक्तव्य करत असताना त्यांना वेदना होणार नाही अशा पद्धतीची वक्तव्य केली पाहिजे आणि ज्यांनी वक्तव्य केली आहेत त्यांचे त्यांचे नेते त्यांच्यावर कारवाई करायची नाही करायची हे ठरवतील कोणाचा प्रत्येकजण मध्ये सध्या बघण्यामध्ये ग्रस्त असतो आता पण जो आहे तो सगळ्या राजकीय नेत्यांचा आहे माहिती मध्ये नाही मुद्दा मोबाईल मध्ये बघण्याचा आहे की बोलण्याचा आहे बघण्याचा आहे प्रत्येक जण ग्रस्त असतो अशी चर्चा कृषी मंत्री मतदान पाटील यांना देऊन त्यांना मदत करून द्यायचं खाते बदल करायचं काय चालू आहे का एकतर मी एकतर मी एनसीपीत नाही आणि दुसरी महत्वाची गोष्ट की अजितदानी मला काही सांगितलेलं नाही त्याच्यामुळे अजितदादाचं उत्तर दे चांगलं देऊ शकतात दोन महत्वाच्या गोष्टी आहेत की परवा जो शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचा आमदारांच्या खासदारांचा जो मेळावा झाला त्याच्यामध्ये आमचे पक्षाचे सर्वे सर्व एकनाथ शिंदेसाहेबांनी जो काही समज आम्हाला द्यायचा आहे तो योग्य पद्धतीनं दिलेला आहे बाकीच्या पक्षांचं काही मला माहीत नाही मंत्री यांच्या वागण्यावर टीका केलेली आहे खराब मी मगाशी त्याचं उत्तर दिलं ना की एखाद्या घटकाला उदाहरणार्थ शेतकरी आहेत ज्या शेतकऱ्याच्या जीवावर ज्या बळीराजाच्या जीवावर आम्ही जेवतो त्या शेतकऱ्यांचा कधीही अपमान होणार नाही अवमान होणार नाही याची दक्षता प्रत्येक पक्षाने घेतली पाहिजे त्यांचा अवमान करण्याची कोण भूमिका जर घेत असेल तर समर्थन कोणच करणार नाही त्याच्यामुळे कोण बोललं आणि काय बोललं याच्यापेक्षा हा नियम सगळ्याच पक्षांना लागू आहे नाही काय मराठीत उत्तर देऊ का नाही असं नाही बोलले ते बोल वक्तव्याचं मला माहिती मला जे माहिती आहे ते त्यांच्या वक्तव्याचा अर्थ असा होता की कानपाडात मारल्यानंतर मराठी बोलू शकतो का त्याच्यासाठी मराठी शिकली गेली पाहिजे आणि मराठी शिकायला वेळ दिला पाहिजे म्हणजे मला जे बरोबर आहे ना असं त्यांचं आहे काय होतं की मराठी भाषा आहे ती जशी आपण वळवतो तशी वळते भगतसिंग कोश्यारींनी काय बोललो होतं हा विषय वेगळा आहे परंतु या राज्यपाल मोदी अजून एक मी तुम्हाला महत्वाची गोष्ट सांगतो ज्या ज्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये ते कार्यक्रमाला जातात त्या त्यावेळी शक्य ते मराठीतनं भाषण करण्याला सुरुवात करतात आणि ते मराठी शिकण्याचा प्रयत्न करत आहेत ही आपल्याला आनंदाची बाब आहे त्यांनी असा कुठेही उल्लेख केला नाही की कानपाडीत मारल्यानंतर कसं असं त्यांचं म्हणणं असं होतं की मारल्यानंतर मराठी शिकवली जाणार आहे का तर ती मराठी शिकवली गेली पाहिजे आणि ते शिकायला आम्ही तयार आहोत आणि त्याचं उदाहरण मी तुम्हाला सांगितलं की राज्यपाल प्रत्येक कार्यक्रमाला गेल्यानंतर मराठीतनं भाषणाची सुरुवात करतात काय केले के त्याच्यामध्ये मी सकाळीच खुलासा केला की महाराष्ट्रामध्ये जे उद्योजक येतात परदेशातले त्यांना तुम्ही इथे येऊन ताबडतोब पहिलीमध्ये मराठीमध्ये ॲडमिशन घ्या आणि अ आई शिका असं काही कुठे कुठेही कोणी सांगितलं नाही मुद्दा मराठीचा काय आहे की महाराष्ट्रामध्ये जे तीस तीस पस्तीस पस्तीस वर्ष चाळीस चाळीस वर्ष लोक राहत आहेत आणि त्यांना मराठी बोलता येत नाही त्यांनी मराठी शिकलं पाहिजे ज्यांचं डोमिसाईल सर्टिफिकेट महाराष्ट्राचं आहे त्यांना मराठी आली पाहिजे आणि याच्यामध्ये वावगं काय आणि उद्या जर राज्यपाल महोदय स्वतः मराठी शिकण्याचा प्रयत्न करतायत सहा महिन्यापूर्वी येऊन तो है कि तर उद्योजकांना देखील विनंती आहे की तुम्ही आल्यानंतर देखील तुम्हाला शक्य असेल तर मराठी शिका पण मुद्दा काय आहे मुद्दा खरं तर आपण थोडं बाजूला नेतोय मुद्दा असा आहे की पहिलीपासून हिंदी अनिवार्य आहे की नाही ह्याच्यावर मोठी चर्चा आहे आणि ती हिंदी अनिवार्य नाही हे सरकारनं ना अनेक वेळा सांगितलंय त्याच्यावर डॉक्टर नरेंद्र जाधवांची आता कमिटी नेमलेली आहे ती कमिटीतनं अहवालानंतर पुढची कार्यवाही होईल नाही या समितीच्या बाबतीमध्ये डॉक्टर नरेंद्र जाधव साहेबांची मी काय बोललेलो नाही मुख्यमंत्र्यांनी ही समिती नेमलेली आहे आणि त्यांना आवश्यक लो ते लोक त्याच्यामध्ये घेतील ते मध्यंतरी एकनाथ शिंदे त्यांची वे घेतली नाही मी एकदा ह्याच ठिकाणी जेव्हा पत्रकार परिषद घेतली होती तेव्हा अनेकांनी सल्ला असा दिला होता की राजकीय बोलू नये त्याच्यामुळे राजकीय बोलायचं नाही ना बरोबर ते बघा नाही बोल ना का म्हणजे बोलायचं बरं राजकीय बोलायचं नाही म्हणून सांगितलं तर हा विषय ऐका ना नाही म्हणून जर सांगितलं असतं तर हा विषय बाजूला गेला असता म्हणून म्हटलं बाकी नाही हा सांगा <muchas> <muchas> राजसाहेब राज ठाकरेंशी अनेक वेळा मी स्वतः भेटलेलो आहे तिथे कुठेही राजकीय चर्चा झाली नाही साहेब देखील ज्यावेळी राजसाहेबांना भेटले त्यावेळी मी स्वतः होतो राजसाहेबांनी सन्मानपूर्वक त्यांना जेवणाचं निमंत्रण दिलं होतं मी देखील तिथे जेवायला होतो त्याच्यामुळे तिथे देखील राजकीय चर्चा न होता वंदनीय बाळासाहेबांचे संघटना स्थापन केल्यानंतरचे अनुभव काय होते त्यांनी कशा पद्धतीनं भाषण केली त्याच्यावर चर्चा झाली आणि युतीच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर ते असं लपून लपून का भेटतील राजसाहेब आणि एकनाथ शिंदेसाहेब एकत्र बसतील आणि त्याच्यावर निर्णय घेतील अजून एक त्याच्यातला महत्वाचा भाग आहे मला भेटण्याचा तर मी पुढच्या आठ दहा दिवसामध्ये परत खिचडी टिकायला जाणार आहे त्याच्यामध्ये करोनातली नाही

मगाशी सकाळी मला कोणीतरी एक प्रश्न विचारला की असा एक शब्द वापरला की नगर विकास खात्यामध्ये ढवळाढवळ केली तर मी असं म्हटलं की त्या फाईलवर असं लिहिलंय का की मी नगर विकास खात्याच्या कामामध्ये ढवळाढवळ दोड़ करण्यासाठी हे सगळे अधिकार माझ्याकडे घेतले आणि सही केली माझं मत एवढंच आहे की तुम्ही जो अर्थ लावाल तो छोटी पत्रकारितेतला आहे त्याच्याबद्दल आम्हाला आदर आहे पण कुठेही मुख्यमंत्री यांनी हस्तक्षेप करण्यासाठी बाकीच्या खात्यांवर वॉच ठेवलाय असं मला अजिबात वाटत नाही उदयजी काल देवेंद्र फडणवीस यांच्या उद्धव ठाकरे कौतुक शुभेच्छा दिलेल्या शरद नाही शरद पवार साहेबांनी जे केलं त्याच्याबद्दल कारण का ते प्रत्येक विरोधातला असू दे सत्ताधारी असू दे त्यांना ते पत्र पाठवतात त्यांच्याशी बोलतात त्यांच्या वाढदिवसाला त्यांचं कौतुक करतात हा त्यांचा एक राजकीय प्रवासातला अतिशय महत्वाचा भाग आहे परंतु युबीटीच्या प्रमुखांबद्दल जे आपण बोललात ते मला असं वाटतं की उशिरा सुचलेलं शाणपण आहे कारण विधानसभेच्या अगोदर ह्याला मी संपवून टाकतो एकतर हा राहील नाही तर मी राहील आणि बाकीच्या भाषा मी काही बोलत नाही अशा भाषा वापरल्यानंतर या वाढदिवसाला त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत ही आनंदाची बाब आहे त्याच्याबद्दल काही दुमत असण्याचं काही कारण नाही पण एवढे जर देवेंद्रजी फडणवीस साहेब चांगले होते त्यांचं प्रशासन चांगलं होतं तर त्यांना अडचणीत आणण्याचा का प्रयत्न केला होता ह्याची उत्तरं देखील महाराष्ट्राला द्यावी लागतील देवेंद्र फडणवीस साहेबांचं प्रशासन जर एवढं चांगलं होतं तर वाईट शब्दामध्ये त्यांची हिटाळणी का केली होती ते देखील महाराष्ट्राला उत्तर द्यावं लागेल देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं प्रशासन तर एवढं चांगलं आहे असं आता त्यांना वाटतंय तर तू राहशील नाही तर मी राहीन हे कशाला बोलायला पाहिजे होतं शेवटी मला असं वाटतं की आता मुख्यमंत्री ते झालेले आहेत त्यांना भेटण्याशिवाय पर्याय नाही त्यांच्याबद्दल चांगलं बोलण्याशिवाय पर्याय नाही म्हणून कदाचित केलं असेल जवळ राजकीय वेळा भेट झाली त्यांची समोर बसायला पण जागा घेतली किंवा सेंटर होता

पीएस असले काय नसले काय जेएनयूचं अध्यासन केंद्र थांबलं नाही ना त्याच्यामुळे तो आमच्या प्रशासनाचा भाग आहे त्याच्यामध्ये काय पीएस असला काय नसला काय आता मला पीएस नको पीए नको मला एकट्यानच काम करायचं असेल तर कोण ऑब्जेक्शन घेऊ शकत नाही आणि चरणी रोडचं काम पावसामुळे थोडं थांबलंय पण ते काम सुरू झालंय मला माहित आहे त्यांचं विधान काय आहे कारण त्याच्यावर अभ्यास करणं गरजेचं आहे शंकराचार्यांच्या मी ज्या मुलाखती बघतो त्याच्यावर मी माझं मत प्रकट करणं कितपत योग्य आहे याचा मी अभ्यास करतो जरा कारण मी रोज मुलाखत बघतोय त्यांच्या त्याच्यामुळे त्याचा अभ्यास करून मी बोलतो कारण माझ्या एखाद्या वक्तव्यावरनं राईचा पर्वत व्हायला नको म्हणून तरुण एका सत्ताधारी पक्षाच्या आमदाराच्या भावाने गोळीबार केला एक तरुणी जखमी झाली आहे पोलीस कुठलाही तपास न करता दबावाखाली प्रकरण जणवत आहे सत्तेचा तपास असं वाटतंय का काय चाललंय काय मला वाटतं तुम्ही सकाळच्या तुमच्यावर सकाळच्या मुलाखतीचा एवढा प्रभाव आहे आणि तुम्ही पण तमाशा विमाशा बोलायला लागले काल ते कोटा बोलले काल भाई ऐसे ते दिल्लीत हमीदाबाई असं बोलले त्याचा परिणाम बघा किती होतोय मला असं वाटतं की त्याच्याबद्दलचं एक कार्यकर्ता म्हणून मला जर मत विचारलं आणि असा प्रसंग घडला असेल तर तो, तो मंत्र्याचा भाऊ आहे आमदाराचा भाऊ आहे खासदाराचा भाऊ आहे पोलिसांना बघण्याची आवश्यकता नाही त्यानं ना जर वेपनमधनं फायर केलं असेल आणि तरुणी जखमी झाली असेल पोलीस कारवाई झाली पाहिजे त्याच्यावर कारवाई सर हर वक्त करत नसतील तर त्या पद्धतीमध्ये त्यांचे जे वरिष्ठ पोलीस अधिकारी आहेत त्याच्यामध्ये लक्ष घालतील सर मेरे ख्याल से आपको सब मेरे ख्याल से सहकारी लोगों को मालूम है कि दो महीने पहले मैं खुद जैनू के कैंपस में गया था और वहां मैंने वहां के जो कुल गुरु है उनसे विनती की थी वहां एक मराठी भाषा का अध्यासन केंद्र हो उसके लिए जो तीन करोड़ रुपए लगने वाले थे वो भी हम मराठी भाषा डिपार्टमेंट की तरफ से दे रहे हैं और जो दस करोड़ रुपए माननीय एक शिंदे साहब ने दिए थे उसका छत्रपति शिवाजी महाराज जी के नाम से जो अध्यासन केंद्र है वो भी कल शुरू होने वाला है और उसका इनोग्रेशन माननीय मुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे साहब और माननीय दोनों उप मुख्यमंत्री इनके हाथ से होने वाला है और ये फंक्शन बहुत बड़ा है नहीं ऐसी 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 कुछ भी बात नहीं है तीनों में बॉन्डिंग बहुत अच्छा है माननीय देवेंद्र जी फडणवीस माननीय एक नाथ शिंदे साहब और अजीत दादा अच्छी तरह से समन्वय से काम कर रहे हैं जेएनयू में जेएनयू में छत्रपति शिवाजी महाराज का आश्वरण पुतला बनाने के लिए हमने जगह मांगी है अगर वो जगह वो देते हैं तो अच्छी तरह से वो पुतला हम बनाएंगे प्रेस प्रेस क्या प्रेस प्रेस्मत राज्यपाल इस है नहीं, तो नहीं, नहीं इसमें एक है की जो विवाद चालू है वो यहाँ का जो डोमिसाइल सर्टिफिकेट है यहाँ के जो रहने वाले लोग है जो अमराठी लोग है उनके लिए आ, बोला जाता है कि उन्होंने मराठी सीखना चाहिए और जो मसला मराठी भाषा अनिवार्य हिंदी भाषा अनिवार्य इंग्रजी भाषा अनिवार्य इसके मामले में है और जो डॉक्टर माशलकर साहब का अहवाल बना था वो जिन्होंने स्वीकार किया उसमें स्पेसिफिकली ऐसा लिखा है कि पहली कक्षा से ट्वेल्थ कक्षा तक मराठी इंग्रजी और हिंदी ये कंपलसरी करना चाहिए और वो जो अहवाल था वो जो बनाया हुआ अहवाल था वो वो किसने एक्सेप्ट किया है तत्कालीन मुख्यमंत्री यूबीटी के जो पक्ष प्रमुख थे उन्होंने एक्सेप्ट किया है और अभी वो भी इसमें आ गया भी मराठी अनिवार्य होनी चाहिए हिंदी अनिवार्य नहीं होनी चाहिए तो हिंदी अनिवार्य होने का अहवाल ही उन्होंने स्वीकारा है उसके ऊपर विवाद है जो इंडस्ट्रियलिस्ट आता है अगर वो इंग्रेजी में बोलना चाहता है इंग्रेजी में बोलेगा वो उसमें कुछ दिक्कत नहीं है जो महाराष्ट्र में रह रहे हैं महाराष्ट्र में नौकरी कर रहे हैं महाराष्ट्र में बिजनेस कर रहे हैं इसलिए उन्होंने ये विवाद का रूप है ये इंडस्ट्रियलिस्ट के लिए नहीं है से लगातार हैं कि में फिर से एक कहा जा रहा है कि नगर विकास मंत्रालय को कंट्रोल करने के लिए मैंने बोला ना तो सब कुछ ठीक ठाक है डोंट वरी सर योगी कदम को जिस तरह से टारगेट किया जा रहा है उसमें क्या है अनिल परब साहब ने जो बोला था कि वो इंक्वायरी के लिए कागज मुख्यमंत्री महोदय के पास देंगे और उसकी इंक्वायरी मुख्यमंत्री महोदय करेंगे उसमें क्या और मुख्यमंत्री भी अब है तो ये बहुत ही आपत्तिजनक है नहीं इसमें अनिल परब साहब ने जो कुछ हाउस में और बाहर प्रेस कॉन्फ्रेंस ली है उन्होंने ऐसे बोला है की वो खुद सीएम साहब से मिलेंगे और शिंदे साहब के साथ भी मिलेंगे तो वो दोनों लीडर हैं वो उसके बारे में जो निर्णय लेंगे वो फाइनल रहेगा दोनों नहीं शरद पवार साहब का मैं समझ सकता हूँ लेकिन उनका जो है वो देर है दुरुस्त है और क्या

दोन्ही पार्टीना समज दिलेला आहे आणि स्वतः आज अजितदादांनी सांगितलेलं आहे की मी देखील कोकाटे साहेबांशी बोलणार आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत या तिन्ही नेते मंडळींनी अतिशय गांभीर्याने घेतलेल्या आहेत कार्यशाळा घेतली आम्ही घेतली बाकी त्यांचं माहिती समजा महापालिका जनतेच्या निवडणुका लाडक्या बहिणीचे निकष बदलले जाते असं बोललं जात कोण बोललं नाही नाही मी तुम्हाला तुम, मी तुम्हाला तुमच्या वास्तूमध्ये येऊन सांगतो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तु ही कधी बंद होणार नाही निकष काय निकषाची तपासणी आम्ही केली ना अनावधानानं ज्या माझ्या महिला भगिनीनं फोर व्हीलर असताना भरलेला आहे इन्कम टॅक्सचे रिटर्न भरताना फॉर्म भरलेला आहे त्यांची फक्त कमी झाली बाकी सगळ्यांना आहे तशी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सुरू राहणार आहे त्याची कुठे चर्चा पण नाही आणि तुम्ही पण कुठे चर्चा करू नका महामंडळाचं वाटप होणार ना महामंडळाच्या संदर्भामध्ये समन्वय समितीनं तीन ते चार बैठका केलेल्या आहेत महामंडळाचं वाटप कशा पद्धतीनं असावं काय असावं कुठची महामंडळ कोणाकडे असावीत यामध्ये एक महिन्यात तिन्ही नेत्यांच्या नेतृत्वाखाली हे फायनल होईल आणि मला असं वाटतं की स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या अगोदर या सगळ्या गोष्टी क्लिअर होतील चार दिवसात चौकशी कशी होईल त्याच्यामध्ये मी एवढंच सांगितलं होतं पुन्हा एकदा रिपीट करतो एक कोटी पंच्याहत्तर लाखाचं शौचालय हे बांधण्याचा तो निर्णय होता त्याला आपण स्थगिती दिली आणि त्याच्यावर मी बोलताना आर आर पाटील साहेबांच्या एका भाषणाची मी आठवण करून दिली होती आर आर पाटील साहेब गृहमंत्री असताना एका शाखा अभियंतावर रेड झाली होती आणि आर आर पाटील साहेबांना संध्याकाळी फोन आला की सगळे पैसे मोजून संपले मोठी पेनं सात सात लाखाची मिळाली आणि आश्चर्यकारक असं सांगण्यात आलं की त्याचा कमोड जो आहे तो सोन्याचा आहे त्याच्यावर आर आर पाटील साहेब स्पॉन्टेनियसली असं बोलले होते जर सोन्याचा कमोड आहे तर हा सोन्याच्या कमोडवर बसून करणार आहे काय तर मला ती आठवण झाली आणि म्हणून मी एक कोटी पंच्याहत्तर लाखाच्या शौचालयाची चौकशी लावली धन्यवाद